आज दिनांक 6 जून 2024 रोजी राजा शिवछत्रपती यांचा 351वा शिवराज्याभिषेक दिन आणि स्वयं एज्युकेशन ट्रस्ट, नाशिक, महाराष्ट्र राज्य यांचा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झालाय. यानिमित्त कार्यक्रमात शिवछत्रपती यांच्या आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला संस्थेच्या मुख्य विश्वस्त सौ पंचशील गवळी यांनी वर्धापन दिनानिमित्त संस्थेला 11,000 रुपयांचा धनादेश आणि संस्थेच्या सेक्रेटरी व आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टर डॉक्टर गीता यादव यांच्याकडे सोपवला. संस्थेचे उपाध्यक्ष श्री संजय जोशी यांनी संस्थेच्या वतीने आभार मानले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वयं एज्युकेशन ट्रस्ट नाशिकचे अध्यक्ष श्री धोंडोपंत गवळी होते. या कार्यक्रमात परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या संस्थेचा स्वयं एज्युकेशन ट्रस्ट, नाशिक, महाराष्ट्र राज्य यांचा दुसरा वर्धापन दिन या ठिकाणी आपण उत्साहामध्ये साजरा करत आहोत. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक आणि संस्थेचा दुसरा वर्धापन दिन या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. या दिनाचं औचित्य साधून संस्थेच्या मुख्य विश्वस्त सौ पंचशिला धोंडोपंत गवळी यांच्या वतीनं या ठिकाणी स्वयं एज्युकेशन ट्रस्ट यांना 11,000चा धनादेश या ठिकाणी त्या संस्थेकडे सुपूर्द करत आहे. संस्थेच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. फोटो काढा.
बघा ना इकडं मग.
बाजू का?
राजक्रांती न्यूजसाठी सतीश बोराडे, नाशिक रोड.